नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं टेरेस गार्डनिंग विथ मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हा आहे आपला नवीन अपडेट. आपण नवीन काही झाडं आणलेली आहेत आणि टेरेसवरती आपण मस्तपैकी एक शेड दिला आहे, जेणेकरून झाडांना जास्त उन्हाचा त्रास होणार नाही. तर हे आपण वरती चारही साईडनी पॅक केली. दहा बाय दहाचं मी हे कापड आणलं आहे आणि जिथं पॉसिबल होईल तिथं मी बांधलेलं आहे. पूर्ण टेरेस तर कवर नाही झाला, बट ऑलमोस्ट दुपारचं ऊन बऱ्यापैकी कवर होईल. तर मला एक मेन रिझन तर समजलं आहे की जी आपण बिया लावतो आणि त्या बिया लावल्यानंतर जेव्हा त्याला दुपारचं कडक ऊन बसतं तेव्हा त्या बऱ्याचशा बियांचा ग्रोथ होत नाही. तर बघा, हे अशा पद्धतीने आपण झाकलेलं आहे जेणेकरून दुपारचं ऊन जास्तीत जास्त झाडांना अवॉइड होईल. आपण काही झाडं नंतर मध्ये सेंटरला शिफ्ट पण करणार आहोत. तर आपण बरीचशी नवीन झाडं आणलेली आहेत, फुलांची झाडं आणलेली आहेत. तर सर्व काही अपडेट आपण वन बाय वन घेऊयात. gavar किती वाढली आहे, vange किती वाढली आहेत, kakadi किती वाढली आहे, सर्वांचा अपडेट आता मिळणार आहेत. साधारण आपण दहा दिवसानंतर हा परत व्हिडिओ काढतोय मागच्या व्हिडिओच्या अपडेटनंतर. तर बघूया वन बाय वन डिटेलमध्ये. तर मी लेफ्ट साईडला तुम्ही जे बघताय केळीचं झाड आहे, तर त्याला कुंडी नवीन आणली होती. कुंड्या कुंड्या पण नवीन आणल्यात, त्याप्रमाणे माती पण आपण तयार करून हे झाड व्यवस्थित लावलेली आहेत. तर हे केळीचं झाडाला आपण सपोर्ट पण दिला आहे एका लाकडाचा साईडला. हे जे माती बनवताना नेहमी लक्षात ठेवायचं की साधी माती म्हणजे जे काही आपण नर्सरीचे आणणार त्याच्यामध्ये वर्मी पोस्ट कंपोस्ट ॲड करायचं, ओके, आणि ही ज जनरेट करायची माती. तर हे आहे नवीन लिंबाचं झाड. तर हे हायब्रिड आहे, ह्याला साधारण वर्षभरामध्ये लिंब येतील. आपल्याकडे ऑलरेडी एक जुना आहे, पण त्याला पाच वर्ष तरी वेट करावं लागेल. हे पण आहे पेरूचं झाड, हायब्रिड आहे, ह्याला ऑलरेडी एक दोन पेरू लागलेत, बघू शकता तुम्ही, छोटे छोटे पेरू आहेत. ह्यालाही आपण व्यवस्थित मोठी कुंडी केलेली आहे. तर हे तीन झाडं आपण नवीन आणली आहेत आपल्या टेरेस गार्डनमध्ये. हे आहे मिरच्याचं आपलं ॲज युजल नेहमीप्रमाणे गवती चहा, ओके, मिनी गुलाब, त्यानंतर हे काही गुलाबाचे झाड आहेत, ओके, त्यानंतर आळूची पानं आहेत, ते आपण संध्याकाळी काढली होती. हे आहे जास्वंद ऑरेंज कलरचं आणि पलीकडं आहे डबल मोगरा. तर हा एक साईडचा अपडेट आहे. तर हा पण चांगल्या प्रमाणामध्ये मोगरा यायला सुरुवात झाली. आणि हे आहे आपलं लिंबाचं जुनं झाड, ठीक आहे. तर ह्याचं पण चांगल्या प्रमाणामध्ये ग्रोथ आहे, वाढतं आहे, पण ह्याला थोडासा वेळ लागणार आहे. आणि हे आहेत आपले रेग्युलर नारळाचे झाडं आणि हे आंब्याचं झाड. आंब्याच्या झाडाची आंबे जे आहेत ना त्याची वाढ तर काही जास्त होत नाही आहे, मे बी झाड छोटं असल्यामुळे. तर आपण एक दहा दिवस थांबून हे आंबे कैऱ्या काढणार आहोत ह्या, आणि झाडाचे व्यवस्थित कटिंग करून त्याला ग्रोथसाठी आपण सोडणार आहोत. कडपत्त्याचे मी खालचे पूर्णपणे पत्ती काढलेली आहे, जेणेकरून त्याला वरती जास्त प्रमाणामध्ये वाढ होईल. आपल्याला ह्याची उंची वाढवायची आहे.
तर हे सर्व आपण बघतोय वन बाय वन. दुसरी गोष्ट हे आहेत, तुम्ही बघू शकता की gavar किती चांगल्या प्रमाणामध्ये वाढली आहे. तर ह्याला पंधरा दिवसाला आपण वर्मी पोस्ट कंपोस्ट दिलं होतं, सो त्यामुळं ह्याचा पिकअप खूप मोठा आहे. आणि ही आहे भेंडी. भेंडीचे चार पाच रोपं मस्त आली आहेत, बाकीचे थोडीशी लहान आहेत, काही प्रॉब्लेम नाही. तर ह्याला खाली भेंडी लागायला सुरुवात झाली आहे, छोटे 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 छोटे. ओके, सो बघूयात, त्याची पानं पण चांगली मोठी झाली आहे. भेंडी कशी येते काय येते, तर तीन झाडांना तर चांगला प्रमाणामध्ये फळं लागलेली आहेत भेंडीची. ठीक आहे, येस. तर हे आहे भेंडीचं पॉट. पलीकडे आहे दुधी भोपळा. दुधी भोपळा आपण साध्या कुंडीत लावला होता, तर त्याला आपण एक मोठ्या पंधरा बाय पंधराच्या ग्रो बॅगमध्ये शिफ्ट केलं आहे. तर इथेही आपण नर्सरीची माती, त्यानंतर कोकोपीट आणि वर्मी पोस्ट कंपोस्ट हे तिघांचं मिश्रण करून आपण माती तयार केली आहे आणि त्याच्यामध्ये ह्याला आपण शिफ्ट केलं आहे. ठीक आहे, तर ह्याचा पण वेल जसा मोठा होईल ना तसं आपण त्याला साईडला एक नेट बांधून आपण त्याला वरती सोडणार आहोत. ठीक आहे, तर ह्याची पण चांगली ग्रोथ आहे. आणि हे पण आहे काकडी. काकडीचे आपण जवळजवळ दहा बारा बिया एका ग्रोबॅगमध्ये लावल्या होत्या, त्यातल्या चार मी इकडे शिफ्ट केल्यात. त्याने थोडी मान टाकली आहे, पण धरेल आहे, दोन दिवसामध्ये ही झाडं धरायला सुरुवात होईल. तर तुम्हाला दाखवतो मी वर्मी पोस्ट कंपोस्ट मी कोणतं यूज करतो आहे हे वालं. तर मी हे पाच के जीची बॅग एकदमच मागवतो, तर ही नर्सरीमध्ये पण मिळेल किंवा ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि हे कोकोपीट आहे, तर ह्याला पाण्यामध्ये भिजायला घालायचं. जेव्हा तुम्ही माती तयार करता तेव्हा कोकोपीट तीन चार मुठ्ठी, दोन तीन मुठ्ठी वर्मी पोस्ट कंपोस्ट आणि नर्सरीची अर्धी माती हे तुम्ही मिक्स करून सॉईल जनरेट करू शकता. ठीक आहे, तर बघूया पुढे कंटिन्यू. हे काकडीच्या ग्रो बॅगच्या नंतर पुढे आपण बघूयात की ह्या साईडला गवारीचं काय ग्रोथ आहे. gavar चांगल्या प्रमाणामध्ये वाढली आहे, एकदम सुपरमध्ये. ह्याला कुठलाही पानांना कीड वगैरे लागलेली नाही आहे, लागले तरी आपण तसा बॅकअप ठेवला आहे. ठीक आहे, झाडांना मारण्यासाठी. तर बऱ्या प्रमाणामध्ये gavar लागली आहे, साधारण वीस पंचवीस गवारी तरी निघतील, पण आपण थोडं थांबणार आहोत की एकदमच हार्वेस्टिंग करूयात. हार्वेस्टिंगचा व्हिडिओ तुम्हाला पुढचा नक्कीच मिळेल, त्यात गवारीचं हार्वेस्टिंग करणार आहोत आपण. ठीक आहे, चांगल्या प्रमाणामध्ये आलेली आहे gavar ह्या ठिकाणी. ठीक आहे, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेही दाखवेल की bhopla kakadi ह्यांचं वाढ झाल्यानंतर ह्याला आपण साईडला तारेचं सेटअप करून त्याला कशा प्रमाणामध्ये आपण स सेट करणार आहेत. तर ह्याही गोष्टी तुम्हाला पुढे मिळतील. ठीक आहे, तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठलाही क्वेश्चन विचारायचा असेल की ग्रोबॅग कशी तयार केली, सॉईल कशी तयार केली, पाणी किती द्यायचे काय, तुम्ही कमेंटमध्ये बिंदास विचारा. हे दोन फुलांची झाडं नवीन आणली आहेत, तर ह्यांनाही आपण सेपरेट कुंडीमध्ये शिफ्ट केलं आहे. तर झाडं छोटी असल्यामुळं सध्या हे छोट्या झाडामध्ये सर्व करतील. हे पण झाड आहे मस्तपैकी, याला फुलं कंटिन्यू येत राहणार.
ओके, त्यानंतर वांग्याची वाढ खूप आहे. ह्या ग्रोबॅगमध्ये ॲक्च्युली झाडं झाडांची संख्या खूप जास्त झाली आहे. मला टेन्शन आहे की पुढं जाऊन काही ह्याला प्रॉब्लेम नाही व्हावा, कारण की मातीमध्ये मुळांना पण तेवढा ग्रोथ भेटला पाहिजे वाढायला. पण बघूया आपण काय होते काय नाही पुढे. सो वांग्याची वाढ चांगली आहे. मला वाटतं पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याला थोडेफार फुलं लागायला सुरुवात होतील. ठीक आहे, तर ही आहे आपली काकडी. ह्या एका बॅगेमध्ये भरपूर झाडं झाली होती. ह्यातली चार झाडं मी वेगळ्या ग्रो बॅगमध्ये शिफ्ट केली आहेत. आणि इथंही बघा तुम्ही साईडला काकडीला पकडण्यासाठी वेल असं हे यायला सुरुवात झाली आहे. ठीक आहे, तर ह्याला आपण ह्याला आपण व्यवस्थितपणे ॲडजस्ट करून वरती सोडून देणार आहोत. ह्याला थोडीशी मातीने वर्मपोस्ट कंपोस्ट आपण देणार आहोत. ठीक आहे, जेणेकरून वाढायची चांगल्या प्रमाणामध्ये होईल. ठीक आहे, तर इथं साईडला मी काट्या पण लावल्यात जेणेकरून हे हे वेल खाली पडू नयेत. तर बघा, हे मी तिकडून वांग्याची रोपं इकडे शिफ्ट केली होती. ह्यांनी पण माना टाकला होता सुरुवातीला, पण आता ह्यांनी पिकअप घेतला आहे. ह्यात सहा झाडं मी इकडे शिफ्ट केली आहेत. तर ह्याची वाढ थोडीशी लेट असणार आहे, दहा पंधरा दिवस पहिल्या वांग्यापेक्षा. हे झेंडूचं नवीन रोप आणले आपण, मोठा झेंडू आहे. हे पण एक फुलांचं झाड आणलेलं आहे. ठीक आहे, हा मोठा झेंडू आहे पिवळा आणि अजून एक मोठा झेंडू लाल, दोन्ही आणलेत. आपल्याला पहिला एक झेंडू आहे. ठीक आहे, इथे मी काही बिया लावल्या आहेत ढोबळी मिरचीच्या, बट बघूयात थोडंसं मोठं झाल्यानंतर कशामध्ये ह्याची वाढ होती आहे. तर मी हां हा आहे बघा दुसरा मोठा झेंडू जो रेड कलरमध्ये, हे एक आपण झाड ह्याच्यामध्ये शिफ्ट केलं आहे. तर दोन दोन फुलांचे झाड एका कुंडीमध्ये सर होतात, एक मोठं एक छोटं सर होऊ शकतात. त्याच्यात थोडंसं मिक्सिंग आहे. काही मिरच्यांची बिया लावल्या होत्या, त्या ॲक्च्युली खूप दिवसानंतर उगवल्या. इकडं कोपऱ्यामध्ये पुदिना लावला आहे आपण आणि काही फुलांची झाडं पण लावली आहेत. मिरच्यांच्या ह्याच्यामध्ये चार पाच रोपं आहेत. तर बघूया काय होईल पुढे. थोडंसं मोठं झाल्यानंतर कसं काय करता येईल आपण पाहूयात. तर हा आहे अपडेट आपला ह्या साईडचा. भरपूर काही गोष्टी आपण ह्याच्यामध्ये नवीन ॲड केल्यात. आणि ही एवढी सावली छान पडते इथे दुपारची, टेरेस पण गरम होत नाही. तुम्ही निवांत थोडासा वेळ इथं स्पेंड करू शकता जेव्हा तुम्ही असं मोठ्या प्रमाणामध्ये झाडं लावणार टेरेसवरती. तर ह्या साईडला काही असं मेजर अपडेट नाही आहे. तर हे सर्व झाडं ॲज युज्युअलच. मेन अपडेट आहे तो म्हणजे इथे मी एक कॉर्नरला हे एक झाड इकडे शिफ्ट केलं आहे मी फुलांचं, त्या साईडला होतं. आणि इथे एक चिक्कूचं नवीन झाड आपण ॲड केलं आहे लास्टला. बाकी सर्व झाडं जुनीच आहेत. हां, हे चिक्कूचं झाड आपण इकडे ह्या लास्टला ॲड केलं, थोडा थोडासा सपोर्ट दिला ह्याला. तर मोठं झाड आहे चिक्कूचं, ह्यालाही आपण चांगल्या प्रमाणामध्ये पॉट दिलेला आहे. ठीक आहे, तर हा आहे आपला अपडेट. कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर बघूया आपण, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.